भंडारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राथमिक शिक्षकांनी जोरदार आंदोलन केले शासनाच्या पंधरा मार्च दोन हजार शिक्षक च्या निर्णयाला विरोध करत शिक्षकांनी आपल्या हक्कांसाठी आवाज उठवला आहे या निर्णयांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक शाळांचे अस्तित्व धोक्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय शासनाच्या उदासस्थितीमुळे शिक्षक संघटनांनी हे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे भंडारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यातील शिक्षकांनी एकत्रित येऊन शासनाच्या निर्णयांविरुद्ध तीव्र आंदोलन केलेत पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यता निर्णय आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या कंत्राटी शिक्षक भरती निर्णय रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे या निर्णयामुळे प्राथमिक शाळांचे अस्तित्व धोक्यात येईल असा शिक्षकांचा दावा आहे शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊच्या तरतुदींशी विसंगत असलेल्या या निर्णयांमुळे राज्यभरातील शिक्षकांमध्ये प्रचंड नाराजी आहे आम्ही जो मोर्चा काढलाय हा शिक्षकांचा फक्त शिक्षकाचा आक्रोश मोर्चा नाही हा मोर्चा संपूर्ण समाजाचा तळागाळात असलेल्या संपूर्ण समाजाचा हा मोर्चा आहे कारण ग्रामीण भागामध्ये जी शासनाची शिक्षण व्यवस्था आहे त्याचे आम्ही घटक आहोत आम्ही शिक्षक आहोत आणि विशेषतः आम्ही जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये खेड्यापाड्या ग्रामीण भागात तळ्यावाड्या वस्तींवर शिकवतो आमच्या शाळांमध्ये जो जो पालक आहे तो पालक असा आहे की तो सकाळी दिवसा मेहनत करतो रात्री सायंकाळी कमवून खातो आणि आपल्या गरीब परिस्थितीमध्ये कसं तरी आपल्या विद्यार्थ्यांना घडवतो आणि या भारताचा सत्तर ते ऐंशी ते नव्वद टक्के जो समाज आहे हा ग्रामीण भागात राहतो मग शासनाची सर्वात मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी स्वतः शासनानं फिक्स केली आहे आर ईच्या दोन हजार नऊच्या कायद्यानुसार की वाडी वस्तीवरच्या पाड्यावरच्या सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना उत्कृष्ट दर्जाचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे शिक्षक संख्या व्यस व्यवस्थित केली पाहिजे सुसज्ज व्यवस्था केली पाहिजे भौतिक सुविधा दिल्या पाहिजे ही दोन हजार नऊपासून पासून आज पंधरा वर्ष होत आहेत आज अशी गत झालेली आहे की जी व्यवस्था होती कशी तशी ती सुद्धा नष्ट होण्याच्या पाडीवर आलेली आहे म्हणजे एकंदरीत विचार करायला गेलो तर आज जे शिक्षक शाळामध्ये शिकवत आहे भंडारा जिल्ह्याचं उदाहरण देतो आठशे शिक्षक कमी आहे आता मला एक सांगा एक ते चे वर्ग आहेत सत्तरऐंशी पोरं आहेत आणि फक्त एकच गुरुजी आहे तो खरंच शिकवाल का तो शिकवत नाही आहे राखत आहे अशा राखण्याच्या परिस्थितीमध्ये आज परिस्थिती शासनानं आणून ठेवली आणि वरून वरून शासनानं दोन जी आर या मागच्या या पंधरा दिवसात काढले त्याच्यामध्ये एक जी आर म्हणतो संच मान्यतेचा की पटसंख्येचा निकष हा कमी करून म्हणजे जास्त पटसंख्या धरून कमी गुर्जी करायची म्हणजे पहिले साठवर दोन गुर्जी दिले जात होते आता वर दोन गुर्जी कुठून आणायचे पोरं आता कुटुंब कल्याण होत आहे संपूर्ण या योजना येत आहे एक एक मुलं दोन दोन मुलं परिवारामध्ये आहेत तर शाळांची मुलांची संख्या कमी होईल हो ना म्हणजे गावातल्या शिकवणाऱ्या पालकांची संख्या तर कमी होणार नाही मग त्यांना शिकवण्यासाठी शाळा असल्याच असल्या पाहिजे आणि दुसरा एक जी आर काढला की वीस पटसंख्येच्या शाळा जिथं जिथं असतील तिथं फक्त एकच गुरुजी ठेवायचा हा रेग्युलरवाला आणि दुसरा एक तर कंत्राटी घ्यायचा नाही तर मग तो रिटायर झालेला गुर्जी घ्यायचा आता मला एक सांगा कंत्राटी गुरुजी तुम्ही घ्याल त्याला दोन जी, जी, दीएड, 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 चार पाच दहा हजार रुपये द्याल तर खरंच मनानं शिकवणार आहे का आणि दुसरा रिटायर शिक्षकांना शिकवण्याची जी ही म्हणजे कल्पना या शासनानं काढली ही इतकी दुर्दैवाची आहे की तुम्ही जर रिटायर शिक्षकाला शिकवण्यासाठी वीस हजार देता मग बेरोजगार जे लोक पडले आहेत जे डीएड बी एड एम एस सी बीएससी करून पडले आहेत त्यांना तुम्ही जर नोकरी दिली त्यांना लगेच दहा पंधरा हजारच दिले ते उत्कृष्ट शिक्षण देऊ शकतील म्हणजे याच्यावरून सिद्ध होते की ग्रामीण भागातले पोरं शिकले नाही पाहिजेत त्यांना तंत्रज्ञानीयुक्त शिक्षक मिळालं नाही पाहिजे याचा धोरण स्वीकारून शासन अशा पद्धतीने तर मागणी पूर्ण करेल शासनाला मागणी पूर्ण करावी लागेल आज फक्त भंडारा नाही संपूर्ण छत्तीसगड जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या प्राथमिक शाळा बंद आहेत संपूर्ण जिल्हा परिषदच्या शाळा बंद करून आम्ही आंदोलनात आणि तेही आमची स्वतःची किरकोळ राजा घेऊन आम्ही या आंदोलनात उतरलेले आहोत याचा अर्थ असा नाही जर संप करायची वेळ आली किंवा कुठल्याही दुसऱ्या पद्धतीने आपला आक्रोश व्यक्त करायचा राहिला तर आम्ही आज वचन घेतलंय सर्व शिक्षकांकडून आम्ही त्याही गोष्टीसाठी तयार होणार आणि जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आम्ही झुकणार नाही कारण तुम्हाला सांगतो अहो ते आमचं जाऊ द्या लोकांना समाजात काय पसरवलं जाते की हे शिक्षक पगारासाठी करत असतील आपला पगार वाढवण्यासाठी याच्यात एकही मुद्दा पगार असा नाही पूर्ण टोटली विद्यार्थ्यांचा आणि ग्रामीण भागात शाळांचा मुद्दा आहे आज दोन चार महिने होऊन गेलेत अजूनपर्यंत पोरांना गणवेश नाही प्राप्त झाले कोणी घर डोकत नाही कोणी आमदार त्या विधानसभेत बोलत नाही काही नाही म्हणजे काय म्हणत तुम्ही सत्र संपल्यावर पोरांना गणवेश द्याल पोषण आहारामध्ये किड्या आळ्या माकोळ्या निघतात तो अन्न आम्हाला पोरांना चालावं लागते कमी जास्त पोरांचं झालं तर गुरुजीवर कारवाई होते हे दुर्दैव आहे या देशाचं आणि त्याच्यामुळे आरटी नुसारच आमची मागणी आहे आम्ही दुसरं काही मागत नाही आरटी मध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच दिल्या पाहिजेत आणि त्या जर नाही दिल्या तर हा आम्ही आंदोलनाची आग आणखी पेटवू आणि या शासनाला दाखव देऊ शिक्षकांची ताकद काय असते ते धन्यवाद आयोजित आंदोलनात अनेक शिक्षकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला